हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता परवापासूनच 10 तारखेपासून रुद्राचे स्कूल चालू होते, म्हणजे 10 तर सोडूनच द्या, उद्याचाच दिवस बाकी राहिला. त्यामुळं मग आजच सगळं स्वच्छता करायला काढली, कारण त्याची शूज चपला, आता पाऊस पण सुरू होईल तर सँडल पण लागतात आणि शूज पण लागतात, तर ते दोन्ही पण काढले कारण की, आणि त्याच्याबरोबर आता मी सगळ्याच काढल्या, कारण आम्ही मागच्या आठवड्यात बीचला गेलो होतो ना, तर सगळी वाळू शिरलेली आणि तेव्हापासून चपला धुवायच्या बाकी होत्या. ह्यांचं सारखं येता जाता अगं धुवून टाकणं ते, अगं धुवून टाकणं ते असं असतं. आणि मग कामातून कधी कधी राहून जातं, तर मी एकदमच सगळं धुवून टाकते. तर चला आता मला ते धुवायचं आहे आणि मी पूर्ण कंप्लीट 3 दिवस मागं लागल्यानंतर बघा आज ह्यांनी कवर घातलेत आणि तेही अर्ध्या पुस्तकांना, आणि इतके दमले, म्हटलं आता मी नाही घालणार बाई, तुझं तू बघ. आणि मी आज <laughs> खूप दिवसातून डोळ्याला काजळ लावलंय, तुम्हाला दिसत असेल तर ना, डोळ्याला काजळ लावल्यानंतर ना एकदम डोळे खूप म्हणजे मला असं छान वाटतंय. रात्री पण मी लावून झोपले होते, जी कचकच करते ना डोळ्यामध्ये, तर त्यापासून मला छान वाटलं, त्यामुळे मग मी आता पण थोडंसं लावलंय. तर <laughs> मी थोडी वेगळी दिसत असेल आज काजळमुळं, नाहीतर बाकी काय नाही, फक्त आंघोळ केली, अजून केस वगैरे पण ओलेच आहेत. तर बघा एवढं घातले तर 3 दिवस पूर्ण मागे लागले तेव्हा तेवढे घातले, नाही तर ते सुद्धा काम म्हणजे खूप मागं लागावं लागतं, करत नाहीच नाही पण खूप मागं लागावं लागतं. आणि आता 5 मिनिटांनी जे करायचं नाही त्याच्यासाठी आधी 10 मिनिटं करा, उरका की हे करा की ते करा की, असं मला करावं लागतं तरच ते कंप्लीट होतं. तर आणि ही रुद्रेचं बघा ड्रॉइंग, तर त्याचं त्यानं काढले बघ, मस्त आहे ना. तर चला आता अर्धी जे राहिले ना ते मला करावं लागणार आहे. आणि मी आज सगळं साफसफाई पण करणार आहे, जरा घर वगैरे क्लीन, बाहेरचं आतलं जरा. सो चला आता सुरुवात करते.
ये मैं हूँ, ये मैं हूँ, ये मेरे पप्पा है और ये मेरी मम्मा है.
अरे मी अशी वाकडी तिकडे का झाली, पण तुम्ही दोघं सरळ आणि मी अशी वाकडी तिकडे.
मम्मा, मम्मा चांगलं दिसतंय ना मग.
चांगलं दिसतंय, वाव. आणि मग कलर नाही करत का त्याला?
कोणतं?
हा मग कलर केल्यावर पण अजून एकदा दाखवा मला. तू तुझ्या हाताने काढलं हे? तुझ्या हाताने काढलं का हे?
हा.
वाव, लयच भारी.
आता तुम्हाला प्यार करणार?
हो प्यार करणार. तू मला काय बोलणार आधी सांग.
आणि तुला आई बोलणार.
आई बोलणार, वाव.
पप्पा हे बघ, हे हाय मैं, पप्पा ही हाय मैं, आणि ही हाय तू, आणि हे हाय माझी मम्मा.
ए मी गंदी आहे बे, हा.
नाही, छान आहे पप्पा.
ए मी पण छान, मला वाकडी तिकडी काढली थोडी.
मग तुला भिजवी.
ए पप्पा तुला उजवून सांगेल तिथलं इरेजर होईल तू मग.
असं नको बोलू घाण शब्द.
घाण शब्द बोलायचे नसतात ना.
मम्मा पण छान आहे, मी पण छान आहे, तू पण छान आहे.
हो ना, सगळेजण छान आहेत ना.
अभी मैं कलर कर देता हूँ उसको.
हा कलर करून टाक. तर मी तर एकदमच बकेटमध्ये निरम्याचं पाणी करते आणि त्याच्यातमध्ये सगळ्या चपला शूज टाकते, व्यवस्थित घासून घेते घासणीनं आणि मग झालं, पुन्हा पाण्यातून बुडवून सुकायला ठेवायचं झालं. तर उद्या मी ना पूर्ण गॅलरी वगैरे क्लीन करणार आहे सगळं, दोन्हीकडच्या गॅलरी, कारण संडेला माझी जादाची कामं असते ती. मी अशी रेग्युलर एवढी जादाची कामं करत नाही, पण संडेला नेहमी करते, कारण संडेला थोडंसं आपण मी बाकीच्या कामाला म्हणजे शिलाई शक्यतो जास्त करत नाही. संडेच्या दिवशी सुट्टी असते आणि नॉनव्हेजचा वगैरे बेत असतो, त्यामुळे मग मी जे गॅलऱ्या वगैरे आहेत ना ते एकदम पाण्याने धुवून घेते. पाण्याचं वगैरे ना इथं अजिबात प्रॉब्लेम नाही आहे, पण प्रॉब्लेम आहे की रूम थोडी लांब आहे मार्केटपासून किंवा रुद्राच्या स्कूलपासून, किंवा जे चौक आहेत ना चौकातून पण रूम जरा जास्त लांब आहे आणि जुनी पण आहे रूम, 16-17 वर्ष झाले ती ह्या पूर्ण बिल्डिंगला. तर त्यांनी बघा एवढे सगळे कवर त्यांनी घातलेले, आता फक्त 2-3च राहिलेत. मग ते मी घालणार होते पण मला काय जमत नव्हतं, कारण की एकाने जर स्टार्ट केली ना तर ती त्यानंच कंप्लीट केलेलं बरं असतं, त्यांनीच पुन्हा कंप्लीट केलं. तुकडा काळजाचा तू, मुकडा गोड परीचा तू, पेंगुळलेला चांदो मामा झोपत का नाही, तुझ्या झोपण्याची तोही वाट रे पाही. जो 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 बाळा जो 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 जो, बस बस का?
हा बाळ मला खिडकीतनं बघ. हे बघा.
हा झोप आता, म्हटलं की गाणं, झोप आता.
अरे हाँ, देखो इधर से खिड़की दिखती.
हा
मैं तुमको खिड़की दिखाता झोंके की. ये है झोंके की खिड़की. उधर से झोंके.
बघा मी ज्यावेळी म्हणजे मी शिलाई वगैरे करत नव्हती ना तेव्हाच आहे, तुम्हाला मी दाखवते. तर अशा मी 2 उशा बनवल्या होत्या, ही एक उशी आणि ही एक उशी. खूप म्हणजे खूप पहिलं बनवल्यात. तर रुद्राचे कपडे तर बघा किती छोटी होती तेव्हाची, हा त्याचाच आहे. आणि हा टी शर्ट तर त्याचा पहिला बड्डेचा केवढूसा आहे, उशीमध्ये भरला होता, मी याला उशीत भरून ठेवला होता. आणि माझे पण भरपूर टी शर्ट आहेत बघा, हे हा एक माझाच आहे. असे मी कपड्यांची उशी केली होती त्यामुळं ना, आणि त्याच्यावरती असे मी कवर घातले होते त्याला, असे साडीच्या काटा तसली नसते का जुने साडी त्याची. तर तुम्हाला खरं वाटणार नाही, मी झूम करून दाखवते की मी हाताच्या मोठ्या शिलाईच्या दोऱ्याने शिवले होते बघा. तर हे पण बघा, हे बघा मी आत्ताच धागा तोडलाय, कारण ह्याच्यातली मी कपडे बाहेर काढली, म्हटले ह्या कवरचा काहीतरी पुन्हा यूज होईल म्हणून मी कपडे बाहेर काढलेत.
मम्मा माझा पण,
आणि ही पण तुम्ही बघू शकता इकडनं पण हो का मोठा जो धागा असतो का नाही.
मम्मा माझा पण धागा.
आणि हा बघा रुद्राचा शर्ट.
आणि ते दिवस मी ते मम्मा मला घालत होती.
बाळ होता तेव्हा घालत होती. हां ठीक आहे, पहिल्या बड्डेचा आहे तुझा हा शर्ट. तर बघा इकडनं पण तुम्हाला दिसत असेल की मोठी बघा मोठी शिलाई आहे आणि खालनं पण हा हे बघा, हे बघा खालनं पण मी दोऱ्यानं शिवूनच उशीच्या पूर्ण उशा तयार केल्या होत्या जुन्या कपड्यांच्या.
हे आणि हे आहे माझी पेन.
ज्यावेळी रुद्र खूप लहान होता, 1 वर्षाचा 1.5 वर्षाचा असेल, तर रुद्र तेव्हा खूप लहान होता, 1.5 वर्षाचा होता तेव्हा मी हे बनवलं होतं उशा.
माझं हे दाखवून आहे.
एक आहे अजून, ह्यातली पण कपडे बाहेर काढणार आहे.
आणि हे माझ्या बर्थडेचा पेन आहे.
आणि हे जे आहेत ना वरचे कवर, म्हणजे तसेच टाकून देणार होते, कारण हे कपड्यांचे आहेत. कपड्यांचे असल्या मऊच आहे असं झोपायला, पण दुखतं, मान दुखती ना. आता माझ्याकडे ते बघा ती पूर्ण बॉक्स भरलेत ना, ते सगळे शिलाईचे जे छोटे छोटे ब्लाऊज पीसचे तुकडे उरतात ना ते आहेत, इथे आहेत. आणि इथं एक अजून बघा, इथं बेडच्या खाली पण एक ती मोठी बॅग दिसती ना, ती पण त्याच कपड्याची आहे. म्हटलं त्याच्या 2-3 उश्या शिवूया आणि कुणाला पण देऊया. इथं खाली ना वॉचमनची बायको वगैरे येते ना इथं आमच्या इकडं, म्हणजे माझ्याकडे ब्लाऊज शिवायला येते, <laughs> ह्यानं पॅन्ट घातली जुनी, ब्लाऊज शिवायला येते तर तिला देऊन टाकू, कारण ते पण गरीबच आहेत, एवढ्याशा एका रूममध्ये राहतात आणि ती कपडे कसली कसली घालते, बापरे मला खूप वाईट वाटतं. आणि मी खरं तर त्यांच्याकडून कधी कधी तर शिलाईचे पैसे पण घेत नाही. त्यांचे ना किती किती फाटलेले कपडे ते माझ्याकडून शिवून नेतात. मला वाटतं बापरे, म्हणजे फाटलेले सुद्धा शिवून घालायची वेळ कुणावर येऊ नये.
नाचू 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 नाचू.
आणि ते सुद्धा इतके जुने की ते फाटल्यानंतर शिवायची सुद्धा त्याची इच्छा नाही नसावी. तर म्हटलं मग मी तर हे जे कवर आहेत ना हे पण धुवून वॉश केलं नाही, जुन्या उशा आहेत, पण वॉश केल्यानंतर एकदम स्वच्छ क्लीन होईल. आणि मग ह्याच्यात मी जर उशी शिवली ना, उशी भरली ना कपडे, ते छोटे छोटे कपडे आहेत ना ती, त्याने खूप मऊ होते. कारण मी माझ्यासाठी 3 शिवल्या तशा उशा, रुद्रासाठी एक, आणि आता ते झोपलेत ते त्यांनी मी तयार केलेलीच उशी घेतली, कारण त्यांचं म्हणणं आहे की बेडवरचे आहेत ना त्या खूप कापसासारख्या सॉफ्ट आहेत आणि त्याच्यावर झोप येत नाही.
आणि आणि हे माझ्या मम्माचं चेअर.
तर हा माझा सगळ्यात फेवरेट टॉप आहे, मी गटुळ्यात टाकलेला, म्हणलं छान आहे. आता बघू धुवून मला वाटतं पुन्हा घालावं, पण खूप लहान आहे आता, काय माहीत बसेल का नाही. त्याच्यावरचा फोटो पण आहेत माझ्याकडे, माझा खूप फेवरेट होता हा टॉप. तर त्यांना ना माझ्या उशी नाही आवडत, ज्या ह्या उशी आहेत ना बेडवरच्या त्या नाही जास्त आवडत.
आणि हे मम्माचं शर्ट लहान आहे.
तिकडचे त्यांनी माझीच घेतली, जी मी बनवते ना घरी तेच ते वापरतात झोपण्यासाठी.
हे मम्माचं शर्ट लहान आहे आणि हे माझं पण लहान आहे.
आत्ता ते झोपलेत नाईट शिफ्ट असल्यामुळं, तर तेच वापरतात. आणि ह्याला तर किती एक्साइटमेंट आले की मी उशांमधले कपडे बाहेर काढले, तर ह्या उशा वरती होत्या तिथे पिशवीत ती काढलेत.
आणि आपल्याला हे माझं हे पण माझं लहान पण लहान आहे आणि मम्माचा पण लकी माझा पण फेवरेट आहे.
तर एक दोन मला कमेंट येत आहेत बरं का, तुमचं घर किती घाण आहे. यार ह्या कमेंटनं मला हसू की त्याच्यावरती वाईट वाटून घेऊ ना कळतच नाही. थांब ना रुद्र, आता हे मी झोक्यातला ह्या रुद्राचा व्हिडिओ दाखवला होता, त्यावेळेस तर काय दिसलं होतं, फक्त एवढाच हा पार्ट दिसला होता त्या झोक्यामध्ये, म्हणजेच की ह्या ज्या आहेत का नाही ते, तर त्यातल्या बघा 2 तर रुद्राचे खेळण्यांचे आहे, बकेट आणि बॉक्स. हा एक बॉक्स आहे, त्याच्यामध्ये माझे शिलाईचे जे तुकडे असतात, ब्लाऊज पीस कट करून छोटे छोटे तुकडे राहतात ते आहेत. आता ते फेकून कशाला द्यायचे ना, त्याच्यापासून पुन्हा कुठे जॉईंट द्यायचं असेल, काय करायचं असेल होतं म्हणून ठेवले. आणि आता इथं बेडच्या खाली तर बघायचं झालं बघा, तर सेम तीच कपडे आहेत, तसेच कपडे मी बॅगमध्ये भरून ठेवलेत.
मम्मा, माझा झोका दाखव ना, झोका माझा.
आणि तिथं रुद्राचं जे टेंट हाऊस होता ना, तो टेंट हाऊस आहे, एवढंच आहे.
मम्मा, माझा झोका दाखव.
मग घाण काय आहे त्यामध्ये यार. आणि तो टेबल आहे बघा, त्या टेबलवरती असते अस्ताव्यस्त. मी मान्य करते की तो टेबल थोडा अस्ताव्यस्त असतो, कारण काय आम्ही कसं ह्यांनी कपडे चेंज करताना मग जुने काढलेले कपडे तिथंच टाका, माझं पण सेम तसंच असतं. किंवा बाहेरून मी जे वाळत कपडे घातलेले असतात ते पण उचलून आणून पटकन तिथं ठेवते. सो त्यामुळे तिथलं तसं दिसतं तुम्हाला, पण एवढं काही नाही हा. इतकं मी स्वच्छता करते ना, म्हणजे मला शिलाईचं काम असतं मान्य आहे, पण मी घरसुद्धा रोज डेली स्वच्छ करते. डेली म्हणजे डेली. आता वरणं वगैरे काय जाळ्या नसतातच वर काय एवढ्या, पण खालून झाडू पोछा हे तर आपण डेलीच करतो ना, मग त्यात असं म्हणजे घाण असण्यासारखं काय आहे. आणि त्यात पण हा टेबलवरती बघा मस्त शाल टाकली, त्यामुळे छानच लुक तर दिसतोय ना, त्यात घाण काय आहे. काय देवा, कोण काय कमेंट करेल ना काही सांगता येत नाही, बापरे अवघड झाले आता. तर आता बघा मी सगळे कपडे काढले छोटे छोटे छोटे. तर हा हे पण माझे टी शर्ट आहेत, मी पहिले ना सेम असे टी शर्ट घालायचे घरी, टी शर्ट आणि असे नाईट पॅन्टी. तर मी चिंध्यातनं काढले, तर चिंध्यातनं म्हणजे त्या उशीतून बाहेर काढलेत. तर आता हे सगळे कपडे ना मी कचऱ्यामध्ये टाकून देणार आहे, कारण घरात असे जुने कपडे ठेवायचे नसतात. आणि जे शिलाईचे कपडे आहेत ना त्यापासून मी आता ह्यातून चांगले चांगले थोडे ह्याच्यामध्ये वगैरे ते उशी भरून ते वॉचमनच्या बायकोला देणार आहे.
मम्मा, झोका दाखव ना, झोका. मम्मा, माझा झोका दाखव.
थोडी जरी मदत आपल्याच्यानं करता आली ना गरिबांना तरी करायची असते.
अरे बोल ना, माझा झोका बोल.
हां बघा ह्याचा झोका करायचे असते. आणि म्हणून मग मी 2-4 उशात 3 तर होतेलाच. तिकडे एक बघा पूर्ण बॉक्स भरलाय आणि ह्याच्यात पण म्हणजे ते छोटे तुकडे आहेत आणि तिथे एक वर अजून आहे पिशवी, तिथं पण आहेत. तर 2-3 उशा तर होतील, मग मी 2-3 त्यांना देऊन टाकेन. तर म्हणून मग हे मी काढलंय. सो चला आता हे पटपट आवरून घेते.
मम्मा,
तर बघा आज माझी 3 पार्सल आलेली आहेत आणि त्यातलं पहिलं पार्सल आहे ते म्हणजे हे, ज्याच्यामध्ये स्टँड होतं. तर बघा हे आधीचं आहे, मोडलंय. रुद्राने इथून काय झालं पडलं, त्यामुळे इथून हे तुटलंय. तर काय जास्त स्वस्त नव्हतं, त्यामुळे मी जास्त महाग नव्हतं म्हणून मग मी दुसरं घेतलंय.
ही गेला ढाका बाला.
कारण मला हे स्टँड असं छोटं ना तिथं किचनवरती जास्त लागतात. तर रुद्राचे टिफिनचे व्हिडिओ शूट होतील ना त्यावेळी लागेल. आता इतक्या दिवस काय नव्हतं जास्त लागत, पण आता लागेल ते, त्यामुळे घेतलं. आधीचं तुटलंय, तर सगळं नाही तुटलं, फक्त ते खालून आहे ना ते थोडंसं निघले. फेविकॉलनं चिपकेल ते, पण चांगलंच घेतलं, स्ट्रॉंग, जास्त महाग नव्हतं त्यामुळे घेतलं. आणि त्यानंतर दुसरं पार्सल इम्पॉर्टंट दाखवायचं आहे मला, ते म्हणजे बघा हे दोरी पायपिंग. ह्याच्यामुळे ब्लाऊजला लुक छान येतो आणि जवळजवळ सगळे प्रोफेशनल टेलर असतात ना ते अशी दोरी यूज करतात, त्यामुळे त्यांचे ब्लाऊज अगदी परफेक्ट दिसतात. आणि म्हणूनच मी ही दोरी घेतली ना, आणि मला इतकी स्वस्त पडली की नाही, मला वाटलंही नव्हतं की एवढी स्वस्त पडेल. कारण मी बाहेर दुकानामध्ये ज्या वेळेस सामान आणायला जायचे ना तेव्हा तिथं विचारलं होतं की कितीला पडते, तर त्यांनी मला सांगितलं एक गुंडी 40ला पडेल.
झोका आम्ही लागला पुढं.
ही एक गुंडी आहे ना ती 40ला सांगितलं होतं त्यांनी मला तिथल्या पण ही एक गुंडी मला 40ला नाही पडली, काहीतरी 100 रुपयालाच हे सगळ्या गुंड्या पडल्यात. मग ह्याच्यामध्ये बघ किती आहेत त्या, 4 4 1 4 4 2 8 4 3 12 13 आहेत, 13 गुंड्या आहेत बघा. तर एवढं सगळं मला पडलेलं. आता मला किती वर्ष जाईल त्याचा नियम नाही, खूप वर्ष जाईल, 100ला फक्त पडलंय. आणि मेन गोष्ट म्हणजे तर बघा आसन घेतलेले आहेत, कसली भारी क्वालिटी आहे, कसली मस्त आहे ना क्वालिटी. तर 4चा पॅक आहे, पण मला कलर खूप आवडला, खूप म्हणजे खूप ब्राईट आहे. मी ज्या दिवशी डीमार्टमध्ये बघत होते ते सुद्धा इतके छान क्वालिटी नव्हती. ह्यांनी पण बघितलं, त्यांना पण आता मी दाखवलं तर बोलले अगं ह्याची क्वालिटी त्याच्यापेक्षा छान आहे, ते 100ला एक होतं नाही, मला खूप स्वस्त पडले, छान पडले. रुद्र येऊन रे, ते पण दाखवू दे. इथे अजून 4-3 आहेत, 4-5चा सेट होता, मला 4 आलेत का 4चा सेट होता काय माहित. थांब ना बाळा, बाळा इकडे बसून कर ना, ह्याच्यावर बसतो, ह्याच्यावर बस. तर आता त्याचं म्हणणं आहे की माझी झाले तर त्यालाच देणार, त्याला अभ्यास करताना बसायला. मी त्याला खालीच बसून शक्यतो अभ्यास करायला लावते, कारण की ना खाली बसून छान लिहिता येतं आणि छान प्रॅक्टिस पण होते. वरती सोफ्यावरती किंवा टेबलवरती एवढं काही छान येत नाही, त्यामुळे त्याला मी शक्यतो खाली बसवते. आणि जेवण करताना मेन त्याच्यासाठी हे चांगलं आहे बरं का, कारण खूप खाली सांडत असतं तर ह्याच्यावर सांडलं आपलं पटकन धुवायला चांगलं आहे. आणि मेन तर मी हे देवासाठी घेतलेले आहेत, एक झालं देवासाठी एकच यूज करायचं, कारण एक जणच कोणतरी पूजा करत असतं, त्यामुळं एक देवासाठी होईल. ते बघा हे आहे दुसरं, हा सुद्धा कलर बघा कसला मस्त ब्राईट आहे एकदम, आणि दोन्ही साईडने हे असलं आहे. आणि साईज पण अगदी बऱ्यापैकी आहे, एवढ्यावरती आपण बसू शकतो आरामशीर. बघा हे तिसरं आहे, तिन्हीवरची डिझाईन वेगवेगळे आहे, 4 आहेत, सॉरी 4 आहेत, आणि चारीवरची दोन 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 सेम आहेत बहुतेक, दोन दोनचा सेट आहे, 4 आहेत. खूप छान क्वालिटी आहे, मागच्या साईडनं बघा असं आहे. आणि क्वालिटी एकदम जाड जूड आहे, भरपूर जाड आहे. डीमार्टमध्ये सुद्धा अशी क्वालिटी नव्हती आणि आकार पण सेमच होता, काही जास्त बिग नव्हतं, ते थोडंसं होतं, एवढं एवढं असेल, पण एवढं जास्त मोठं नव्हतं, सेम असंच होतं. पण खूप ब्राईट आहे, मला खूप आवडलं आणि खूप स्वस्त पडलंय, त्यामुळे पण छान वाटते मला. खरं तर मीशोवरून ना सगळ्या गोष्टी स्वस्त भेटतात, काही काही येतात तर खराब पण आपण रिटर्नही करू शकतो. मी आता जेवढी पार्सल माझ्याकडे येतात त्यातलं मी किती तर रिटर्न करते. ते काल आरीवर्कचं सामान केलं तर ते पण रिटर्न केलं. त्यानंतर मी पार्सलसाठी छोट्या बॅग्स मागवल्या होत्या, त्याची साईज थोडी छोटी आली ते पण रिटर्न केलं. अजूनही भरपूर सारे रिटर्न करते, असं नसतं. त्यामुळे ऑनलाईन शॉपिंगचा खूप फायदा येतो बरं का, की आपल्याला जे आवडत नाही, जे पसंत नाही पडत ते आपण रिटर्न सुद्धा करू शकतो. ही त्यांची म्हणजे मला खूप आवडतं खरं तर हे, की आपल्याला नाही आवडलं घरी आल्यानंतर रिटर्नही देऊ शकतो बघून, त्यामुळे चांगलं आहे खरं तर. आणि 7 दिवसाची पॉलिसी असते, 7 दिवस तुम्ही यूज करू शकता थोडीफार, आणि नाही तुम्हाला सूट झालं तुम्ही रिटर्न पण देऊ शकता, असं पण असतं त्याच्यामध्ये. तर मला तर हे खूप आवडले, तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये कधी नक्कीच कळवा की कसे. तर 3 आहेत, रुद्र एकावरती बसलाय, तुम्हाला दाखवते रुद्राचं, एवढासा आकार आहे, मस्त आहे रुद्र, आवडलं तुला? तर छान आहे, जास्त काय हे नाही आहे पण मस्त आहे. आणि मला हे महत्वाचं आहे दोरी पायपिंग खूप आवडली, कारण
तर मी रात्रीचं फेशियल करते, म्हणजे झोपायच्या आधी, जेणेकरून छान झोपान जायचं, म्हणजे मग मस्त ग्लो येतो. तर हे VLCCचं फेशियल आहे किट, 5 स्टेप आहे त्याच्यात. पहिले आहे क्लिन्झरची, तर ह्याच्यामध्ये फक्त अप्लाय करायचं आणि छान क्लीन करून घ्यायचा फेस पहिल्या स्टेपमध्ये, एवढंच आहे. आणि खूप छान थंड होतं. लगेच सेकंड स्टेप करायची, चेहरा वॉश वगैरे नाही करायचा. सेकंड स्टेपमध्ये आपल्याला फेशियल स्क्रब आहे, स्क्रबिंग करायचं. तर हा सिल्वर अँड ग्लिसरीनचा फेशियल स्क्रब होता. त्याच्यामध्ये मसाज करायचं पहिल्यांदा आणि मग 2-3 मिनटं छान मसाज करून धुवून घ्यायचा फेस. तर हे मी स्मॉल किट आणले कारण की मी फर्स्ट टाईमच प्रोफेशनल फेशियल घरी करणार आहे. कारण की म्हटलं पहिल्यांदा करून बघूया कसे इफेक्ट आहे, साईड इफेक्ट होत आहेत का, आणि नंतर मग मोठं किट आणलेलं परवडतं. कारण मोठं किट थोडंसं महाग पडतं, 250 रुपयाच्या आसपास, पण ना त्याच्यामध्ये 2-4 वेळा फेशियल करू शकतो. असं जर किट आणलं ना तर एकदाच फेशियल करू शकतो याच्यामध्ये आपण. आणि ह्याच्यामध्ये क्रीम पण एकच टायमिंगची असते, म्हणजे एक टायमिंग जर तुम्ही भरपूर क्रीम वापरली ना तर एक टायमिंगच तुम्हाला हे फेशियल किट पुरतं. तर 3-4 मिनटं मस्त स्क्रब करायचा आणि लगेचच मी तिसरी स्टेप करते फेशियल मसाजची. तर हे मसाज जेल आहे, याच्यामध्ये ॲलोवेरा अँड हायड्रोलाइज्ड विरल असतं. तर याच्यामध्ये फक्त मसाज करायचा आहे, भरपूर वेळ मसाज करायचा छान एकदम. जर तुम्हाला फेशियल करायचं असेल ना टायमिंग लिहून ठेवायचं, म्हणजे 1 तास लागलाच पाहिजे फेशियल करायला, तरच आपला छान मसाज होतो आणि छान ग्लोसुद्धा येतो. तर जवळपास 7 ते 8, जवळजवळ 12 मिनटं मसाज केला तरीही चालेल. भरपूर वेळ मसाज करायचा, म्हणजे आपल्याला हलकं हलकं वाटतं, थोडंसं दमल्यासारखं होतं. तर घरात कोणी माणूस असेल ना तर त्यांच्याकडून करून घ्या, कारण की दुसऱ्याने केलेल्याचा आणि स्वतः केलेल्याचा फरक असतो. स्वतः मेहनत केलं आणि दुसऱ्याने करणं ना मग मस्त वाटतं, झोपूसुद्धा शकतो आपण. तर लगेचच चौथी स्टेप आहे फेशियल क्रीम आहे आणि ह्यामध्ये सुद्धा मसाजच करायचा, 8 ते 10 मिनटं मसाज करायचा आणि पुसून घ्यायचा आहे. तर तिसरी स्टेप केली होती आपण जी मसाज जेलची, त्यानंतर चेहरा धुवायचा नसतो. त्यानंतर लगेचच चौथी स्टेप करायला घ्यायची आणि चौथ्या स्टेपमध्ये सुद्धा तुम्हाला 10 मिनटं कमीत कमी मसाज करायचा आहे आणि त्यानंतर पुसून काढायचा रुमालाने किंवा जे स्पॉन्ज भेटतात स्पेशलचे त्याने पुसून काढायचं आहे. फक्त मसाज करण्याच्या काही स्टेप आहेत बरं का, कसं पण रगडून चालत नाही, काही ठरलेल्या मोजक्या त्यांच्या स्टेप असतात, तशा आपण करायचा प्रयत्न करायचा. एवढं परफेक्ट तर नाही जमणार पण तरी त्यातल्या त्यात. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटची स्टेप आहे ते म्हणजे फेशियल पॅक. तर याच्यामध्ये टर्मरिक म्हणजे हळद आणि ग्रेप सीड आहेत म्हणजे द्राक्षाच्या बिया. तर ह्यात काय करायचं आहे, फक्त लावायचं आहे, सोडून द्यायचं 10-12 मिनटासाठी आणि वॉश करायचं. झालं आपल्या इथं फेशियल. जवळपास 1 तास लागला होता मला हे पूर्ण फेशियल करण्यासाठी. आणि फायनली धुतल्यानंतर ग्लो बघा. आणि फेशियल झाल्याच्या नंतर जी पिन असते त्या पिननं पिंपल्स, पूर्ण पिंपल्समधली घाण काढायची बरं का, पण माझ्या चेहऱ्यावर पिंपल्सच नाही त्यामुळे मी ते दाखवलं नाही. आणि मग आपलं आवडीचं मॉइश्चरायझर लावायचं आणि छान रात्रभर झोपून जायचं. सकाळी उठल्यानंतर छान चेहरा फ्रेश होतो आणि स्वतःलासुद्धा मस्त वाटतं. तर तुम्हाला दिसतच असेल माझ्या चेहऱ्यावरती काय इफेक्ट आहे, काय फरक पडला. तर आता रात्री झोपायच्या आधी मी माझी जी क्रीम आहे ना मसाजची, अंडर आय क्रीम, तीसुद्धा यूज करते. कारण इथंच बसले होते तर म्हटलं पटकन क्रीम पण यूज करू आणि मग झोपायला जाऊ. ह्याच्या आधीच मी आथरून वगैरे टाकलेलं होतं, तर आता जाऊन फक्त झोपायचंच होतं, बाकी सगळं झालेलं होतं.
तर ह्या फेशियल किटचे साईड इफेक्ट काय आहे का नाही किंवा कसं झालं, ग्लो काय आला ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल, कारण सकाळी उठल्यानंतर जरा वेगळं दिसेल आताच्यापेक्षा. तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.